हो, येतोय येतोय.
आवाज येतोय का? हॅलो.
हा, आवाज येतोय सर.
हा, आज सर्व या ठिकाणी उपस्थित असलेले, ओके, उपस्थित असलेले आदरणीय दिलीप ढेबे सर, भास्कर सर, माझे सर्व शिक्षक आणि विद्यार्थी मित्रांनो, खरं तर आपण कालच NTS परीक्षा आपण परवा दिली, पूर्ण झाली NTS परीक्षा. या परीक्षेमध्ये खरं तुम्हा सर्वांचं म्हणजे माझे सर्व शिक्षणाधिकारी, उपसंचालक, विस्तार अधिकारी, गट शिक्षणाधिकारी आणि विशेष म्हणजे विज्ञान अध्यापक आणि प्राचार्य यांनी तज्ञ मार्गदर्शकांनी अप्रतिम काम केलं आणि या वर्षीची न भूतो न भविष्यती अशी परीक्षा आपण पार पाडली. कुठल्याही प्रकारची अडचण आली नाही. खरं याबद्दल मी परीक्षा परिषदेच्या वतीनं आमच्या यंत्रणेचे आभार मानतोच, पण तुम्ही सर्वांनी मिळून विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं, त्यामुळे ही परीक्षा अतिशय छान झाली. आता प्रश्न असा आहे की आता दुसरी परीक्षा आपली NMMS ची आहे, 14 मार्चला आपण ती डिक्लेअर केली आहे, पण आज अखेर विद्यार्थी संख्या ही तशी गेल्या वर्षीच्या तुलनेने फार कमी आहे. अजूनही आपल्याकडे वेळ आहे, आपण मुदत वाढवलेली आहे आणि त्या वाढवलेल्या मुदतीमध्ये सर्वात माझी पहिली विनंती आहे की ही परीक्षा ज्यांच्यासाठी आहे ते म्हणजे माझे ग्रामीण भागातील, शहरातील, अल्प उत्पन्न गटातील विद्यार्थी यांच्यासाठी आहे आणि त्यांना जर त्याचा लाभ मिळाला तर त्यांच्या घराला मदत होणार आहे, त्यांना शिष्यवृत्ती मिळेल आणि त्या शिष्यवृत्तीचा उपयोग त्यांना त्यांच्या आवडीचं शिक्षण घेण्यासाठी होणार आहे. त्यामुळे यासाठी लागणारे जे प्रमाणपत्र आहे, त्यासाठी लागणारं जे काम आहे ते आपण करालच, पण जर खात्री असेल, मी परत एकदा सांगतो, खात्री असेल की मुलगा त्याच्यातल्या गटातला आहे तर थोडा प्रमाणपत्र उशिरा मिळालं तरी चालेल, पण त्याची जी आवश्यक असलेली प्रमाणपत्र आहेत, उत्पन्नाच्या गटाचे असतील, जातीचे दाखले असतील, ही सर्व आपण पूर्ण करा. जे काही अडचण असेल तर केव्हाही फोन करा. माझा नंबर भास्कर सर सगळ्यांना शेअर करा, ढेबे सर आपणही शेअर करा, की जेणेकरून सर्व विद्यार्थी, पालक आणि शिक्षकांपर्यंत तो नंबर जाईल. आणि सगळ्यात महत्वाचं की ज्याला ह्या लाभ देण्यासाठी केंद्रानं सुरू केलेली ही मेरिट स्कॉलरशिप आहे, लक्षात ठेवा, याला मेरिट स्कॉलरशिप असं म्हणतात. तर ही नॅशनल, तर ही जी मेरिट स्कॉलरशिप मुलांना जर मिळाली तर त्याचा त्याच्या आयुष्यासाठी एक वेगळा उपयोग होणार आहे. त्यामुळे आपल्या ज्या सगळ्या परीक्षा, ज्या दहावी पूर्व ज्या परीक्षा किंवा दहावी नंतर ज्या परीक्षा आहेत, याचे काहीतरी उद्देश ठेवून शासनानं तयार केले आहे आणि त्यांच्यापर्यंत पर्यंत यायलाच पाहिजेत. हा खरं आपला सगळ्यांचा मुख्य उद्देश आहे आणि मला वाटतं त्या दृष्टीने तुम्ही सर्वजण काम करताय. यात आमचा सहभाग तर आहेच आहे, पण तुम्ही सर्वजण फार महत्वाचे आहोत. आम्ही परीक्षा घेणारी यंत्रणा तुम्हा सर्वांच्या जीवावर हे काम करतो आणि तुमच्यामुळे हे मुलांना ही सगळी योजनेचा लाभ मिळतो. त्या परीक्षेचं मार्गदर्शनही तुम्ही घेत असाल, फॉर्म कसे भरायचे हेही घ्या, त्याबद्दल पुढे परीक्षेचं मार्गदर्शनही आपण करणार आहात. आणि विद्यार्थी संख्या वाढावी अशी मी सगळ्यांना कळकळीची विनंती करतो आणि काही सपोर्ट लागला तर आम्ही तुमच्या सोबत आहोत. पण ज्या मुलांना खरी गरज आहे त्यांच्यापर्यंत हा लाभ पोहोचावा यासाठी आपण सर्वजण प्रयत्न करतात, अजूनही प्रयत्न करा एवढी एक विनंती करतो आणि आम्ही तुमच्या सोबत आहोत. काही अडचण आली तर केव्हाही फोन करा आणि आपल्याला हा लाभ त्या मुलांपर्यंत पोहोचला पाहिजे. आता शाळा चालू नाहीत पण शिक्षण चालू आहे, पण ज्या विद्यार्थ्यांनी फॉर्म भरले याचा अभ्यासक्रम, याचे प्रकार, त्याचा असलेले विषय, ही सर्व माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवलेली आहे आपल्या अधिसूचनेमधनं. तर त्या सूचनेप्रमाणे काम करावं अशी मी विनंती करतो. आणि विशेषतः ग्रामीण, दलित वस्तीतील, शहरातील, कॉर्पोरेशनच्या भागातील या आपल्या ज्या अल्पसंख्याक पालक आहेत की ज्यांच्या मुलांना खरंच शिक्षणासाठी गरज आहे त्यांच्यापर्यंत ही योजना पोहोचा अशी मी सगळ्यांना विनंती करतो. म्हणून या योजनेसाठी आपले विद्यार्थी पात्र नक्की होतात आणि ते जर योग्य विद्यार्थ्याला लाभ मिळाला तर आपल्याला त्याचा फायदा होणार आहे. त्यामुळे सगळ्यांना मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि खरंच तुम्ही सर्वजण यात काम करावं अशी विनंती करतो. आणि पुन्हा एकदा परीक्षा परिषदेच्या वतीनं तुम्हा सर्व संयोजकांचे आभार मानतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद सर.
तुम्ही उपस्थित आहे तर आपण अनौपचारिक चर्चा थोडीशी करूया. तुम्ही आणि साहेबांनी जर मार्गदर्शन आम्हाला केलं तर आपण खूप या राज्यातील सर्व विद्यार्थ्यांपर्यंत व्यवस्थितपणे पोहोचूया. या संदर्भात जर अनौपचारिक चर्चा करूया तुम्ही आणि क्षीरसागर साहेब.
मगाशी सविस्तरपणे
सागर साहेबांचाही अनुभव आहे परीक्षा परिषदेतला, त्यामुळे <laughs>
हा गुंजाळ साहेब, मगाशी तुम्ही जॉईन नव्हतात. परीक्षेविषयी थोडक्यात माहिती सांगितली आणि विद्यार्थी सहभाग वाढवण्यासाठी प्रयत्न करावा असं एक सगळ्यांना आवाहन केलं. मी माझ्या जिल्ह्यात तर सगळ्याच परीक्षांच्या बाबतीत असं करतो.
येस, सातारा कोल्हापूर अग्रेसर आहे, त्याबद्दल आभार. जे आपलं काम आहे ते पण आपण चांगलं करतोय हे सगळ्यात महत्वाचं आहे.
हो.